बबनराव, दिवाळी आली.
बोला की. बर.
आपल्याला गावात फटाकड्याचा स्टॉल लावाय.
लावायचा काय सांगताय आप्पा, लावायचा म्हणजे लावायचाच. आणि फटाकडे काय इथून तिथून आणायचे वय, दुबईवरून आणायचे फटाकडे.
मग काय करायचंय, सगळ्या गावात सांगायचं जाऊन आम्ही फटाकड्याचा स्टॉल लावलाय म्हणून.
हा. आप्पा पाटील घराणा राव आपला, आपल्याकडे काय माणसं नाही दुबई, दोघं त्यांना लावतो की गावात फिरायला नसतं लगेच.
चालेल की, लावा कोणाला बी.
हा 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 येऊ का मग मी?
त्यांना ठेवा फक्त.
100% मोठा स्टॉल लावायचा आहे. हा हा हा.
हो लावा.
गोट्या, आपण यंदा फटाकडे ना बारामतीहून आणायचं.
अरे उज्ज्वल, मी पण तीच म्हणतोय, यंदा फटाकडा आपण बारामतीहूनच आणायचं, कारण की बारामतीचा फटाकडा आहे ना, क्वालिटी वाजतात क्वालिटी.
हा, क्वालिटी आणली, क्वालिटी वाजवायचं आपण.
मग मी तीच म्हणतोय की क्वालिटी फटाकडा आणलं ना, गावात फक्त या गोट्या बाईचा रुबाब राहणार.
हा, गोट्या व्हायचं बरोबर ओनली.
मग सगळी पोरं आपल्याकडे येणार फटाकडा बघाय. बघा कसं काय वाजतात गोट्या बाईचा फटाकडं.
बाबा आले.
हो पाटील, अहो
काय रे फटाकड्याचा विषय चाललाय?
काय
आमचं फटाकडा म्हणजे तुमच्या डोक्या बाहेरचा खेळ आहे, तुम्ही द्या सोडून विषय.
अरे पण आपल्याकडे पण आहे की दरवर्षीप्रमाणे आपला नाव स्टॉल गावातच, कशाला एवढ्या लांब जाताय बारामतीला?
त्यांच्याकडे नको फटाकडे घ्यायला, फुसकं फटाकडा असतात ह्यांचं.
आय बाबा, तुमच्या पुस्तक फटाकडा असते होय.
काय का बोलतोय उज्ज्वलला का?
आणि हे बी म्हणते की आता लावले की दिवाळी झाल्या वाजते,
अरे गोट्या काय हितला तिथला फटाकडा आहे काय?
मग काय बोलताय बबनराव, दुबईवरून आणलं फटाकडं.
दुबईवर आणले फटाकडे. अरे असा फटाकडा वाजतोय ना, असल्या माळ आहे त्याच्यात की सकाळी पेटवले संध्याकाळपर्यंत वाजते इथं. तुला जेवाय सुद्धा वेळ मिळायचा नाही,
अयो, म्हणजे सकाळ लावली डायरेक्ट संध्याकाळीच होय, म्हणजे आपण पेटवून कामाला गेले.
बंदच होती संध्याकाळी. अरे गोट्या तू गावाला जा नाही तर कामाला जा, सकाळी माळ पेटवलेली संध्याकाळीच विसती या.
यो उज्ज्वल, बबनराव असं म्हणतात का, मला विश्वास बसायला लागलाय बबनराव ह्यांच्या फटाकड्यावर. मी काय म्हणतोय, बारामतीहून फटाकडे घ्यायच्यात, तिकडून फटाकडे घ्यायच्यात, आपण याचा ट्राय तर करून बघू.
हा
पण बबनराव एका आठव फटाकडे घेणार आहे.
हा काय?
जर फटाकडं जर वाजलं नाही तर फटाकडा हाय तसं तुम्हाला माघारी केलं जाते.
हा
रुपया मिळणार नाही,
अरे बाबा हितला तिथला माल नाही, तू दुबईचा माल आहे.
मग
तू एकदा वाजवून तर बघ.
त्याच्यामुळं तर विश्वास बसायला लागलाय ना.
अरे जाळण दूर संगच.
नुसता दुरणा होय.
ऐक की, ह्यांच्याकडनं माल घेऊ फटाकड्याची आणि पेटवायचं, आपलं कामधंदा बघायचं, संध्याकाळी यायचं परत.
हा, फटाकडे
अरे घरापुढे गर्दी होईल, माणसं बघायला येतील, कुठनं फटाकडं आणलं कुठनं आणलं.
मग त्याच्यासाठी तर एवढा अट्टहास चाललाय ना.
हा मग घेऊन बघ ना,
अव गावात ह्या गोट्या बाईची चर्चा चालली पाहिजे.
100% होणार.
हा मग ह्यांच्याकडनंच घेऊ.
हा तू चल स्टॉल वर बघाय काय गर्दी, लय लय गर्दीला का.
चालते,
चल लगेच घेऊन येऊ.
चला तुम्ही म्हणताय तर चला.
चल. अरे
चुलत्याची जमीन पुतण्याने नावावर केली. काय नाही कसं काय रे?
आप्पा, लय निवांत बसलाय तुम्ही पेपर वाचत.
काय? काय कामच नसतं आपला, पेपरातच बसलोय.
अहो आप्पा, दिवाळी आली, घरात किराणा नाही, तुमचं घरात लक्षच नाही बघा अजिबात.
ती काय असेल ती ना बबनला सांगायचं, मला सांगायचं नाही.
अहो पण त्यांचा पाय जाग्यावर असेल तर ना.
हो हो, ती तुमचं तुम्ही घरी ठरवा, मला सांगू नका.
अवघडच आहे बाय सगळ्यांचं, एका एकाची एक एक तरा. काय बाय, सासऱ्याची ही तरा, नवऱ्याची ती तरा, माझंच मरा नाही मधी. घरातली साफसफाई राहिली काय, कुणाचं लक्षच नाही घरात बाई. लय लय वैताग आलाय मला तर निसता.
का हो काकी, लय वैतागलेले दिसतंय, काय झालं?
अगं तुला काय सांगायचंय तनू, दिवाळी 2 दिवसावर आली या.
हो.
आपणला सांगाय गेलं की किराणा भरायचाय, आपण म्हणतात सांग तुझ्या नवऱ्याला.
हा. राहू द्या, काय करता, चिडचिड झाली असेल म्हणून बोलले असेल तुम्हाला.
अगं पण तनू, घरातले किती काम पडलं तू सांग बरं.
ते बरोबर आहे काकी, पण काय करता, असू दे मोठे.
तनू, ह्यांनी जर दिवाळीला सामान नाही ना भरलं तर मी अजिबात राहत नसते बघ इथं.
अहो काकी, असं नका करू, तुम्ही गेल्यावर मग आम्ही काय करायचं, आम्हाला कोण चकली देणार खायला?
चकली कोण देणार? सामान आणलं तर चकली करणार, नाही सामान आणल्यावर काय चकली बिकली करणार?
अहो आणतात काका, थांबा जरा तुम्ही.
काकाला खायला नाही मिळत तरी चालेल, पण मला खायला पाहिजे बाय दिवाळी. एक तर वर्षातनं कवा येते दिवाळी.
हो बरोबर आहे.
कशासाठी घेतलेलं भारी आहे.
हा.
कशासाठी घेतलं हे?
आयला रॉकीला का सायकल टाकला का रियाटनच पुढं.
काय झालं बबनराव?
थांब जरा, तुला सांगतो मी समजून. ऐक, घरी साफसफाई करायची या, आमची बायको लय डेंजर आहे, व्यवस्थित, नाही तर काहीतरी उलटन सुलटच काहीतरी करू नको.
हेंजर
चल पुढं.
बायको कोण असते? बायको कोण असते?
बायको तुला कळत नाही का? तुझं लग्न नाही झाले?
नाही चाल.
नाही ना, मग केल्यावर कळेल. चल तू
चालत चाला बाई, बसून चाला की.
तिथं सांगल तशी कामं करायची व्यवस्थित. अरे काय ह्याच्या डोक्यात परत तुला काय रट्ट खायला लावत असतो बायको तुला का मला? तू उगाच आणलाय तुला. सांगल ती कामं नीटनेटकी कर तिथं.
अशी काम करतो ना बघाच तुम्ही.
काम काय बोल नको, नाही तर आतमध्ये की कळी आली ना मग कळेल तुला, गेल्याच कळेल तुला आता आतमध्ये.
चला चला,
किती तिथं थांब, मी पाण्याचा वाल बंद करून आलो.
चालते चालते.
हा.
कोण आलं तर पडायला काय माहिती, आधीच डोक्याला ताप थोडा आहे.
काकांना बोलवा, काकी, काकांना बोलवा.
कुठे आहे पाल? कुठे आहे पाल?
ही काय पिढ आहे नवीनच तू?
काय करतोय आमच्या घरी?
मी वाय मी झाडू मारायला, झाडू झाडू साफसफाई. कुठली साफसफाई करायची सांगा लवकर.
ह्याच्या काय गोळ्या बिळ्या चुकल्यात का काय?
काय माहित.
गोळी कुठे आहे द्या की.
कुठे द्या की, दिवाळी करायच्या आधीच दिवाळी मागाय आला का काय?
शिवाय मागाय नाही आलो, साफसफाई आलो, साफसफाई.
माझी करतो का साफसफाई तोंडाची?
काय लागलं? थांब इथं थांब, बरोबर जाऊ. बरं ऐक, बसा इथं. ए रॉकी ये इथं.
काका लवकर किराणा भरा, नाहीतर काकी म्हणते की मी नाही राहणार म्हणून.
ती तशीच म्हणते. काय
आता ह्या वेळेस नाही तसे म्हणणार, ह्या वेळेस खरंच जाणार आहे.
काकी लई चिडलेत काका.
आपण स्टेप बाय स्टेप काम करू. आजवर घराची सफाई, मग दुकानाचा बाजार. ओके.
होईल बाय पुढच्या वर्षीपर्यंत टेप बाय टेप तुमचं.
तुला खायला मिळेल म्हणजे बसणार, बाकी काय नाही, खायसाठी चालली.
ही प्रकार मिटवा आधी काय आहे ती.
ए यार तुला बाबा चांगलं करायला आणलाय का वाटलं करायला आणलाय तो?
काय झालं बबनराव?
आता साफसफाई करायची घराची.
कुणाची?
अरे माझी नाही बाबा, बस तिथं. आयला ही अंगावर शिंगरू घेतली मोकार.
त्याच्या जिभेला लकवा बिकवा भरलाय का काय,
तसं नाही,
लखवा कसलं असतं ते?
तो अमेरिकेला होता बरंच 6 महिने झाले इथं आला या, त्याच्यामुळे ती आता जरा मराठी येईना, त्याला इंग्लिश येईना, तसं बोबडेच बोलते ती.
म्हणून बोबडी वळती काय त्याची.
बरं राहू दे, ऐक, ह्याच्याकडून सगळी साफसफाई करून घे. काय
अहो ही साफसफाई करून का वाढून ठेवीन काम.
त्याला व्यवस्थित मी सांगतो, थांब करतोय ते, त्याला फक्त सांग त्याला.
पण ह्याला असं पोळ्याच्या बैलावाने कसं जावलंय, गळ्यातून बिळ्यातून घातलंय ह्याच्या.
ही बबनरावने खरेदी केलं, मी नाही केलं खरेदी.
अगं तसंच असतं. बरं रॉकी, बाहेरचा जिना जाडून घे, पळ कर कामाला सुरुवात.
ही काम करण का वाढून ठेवीन.
काय असलीच येडपट असतात आपल्याकडे.
बरं का तनू, माझा मोठापणा बघ, मी ह्यांना न बघता लग्न केलं ह्यांच्याशी, नाहीतर ह्यांच्याशी लग्न सुद्धा केलं नसतं कुणी.
हो.
तनू, ह्याच्यापेक्षा पण माझा मोठेपणा आहे, हिला बघून मी लग्न केलं हिच्या बरोबर.
काय हो काका?
मोठेपणा राहू दे तुमचा, घरात सामान आहे का बघा आधी, मग सांगा मोठेपणा तुमचा.
बस झालं बस झालं. मी 4 दिवस सुट्ट्यांसाठी काय आली, तुम्ही तर भांडायलाच लागलेत किरकिरी सारखं.
ह्यांना कळू नाही वे घरात सामान सुमान भरावा, दरवेळेस दर ह्याला हाय असंच काही ना काहीतरी कुटाणा.
तुमचं पण चुकतंय काका.
अगं काय चुकतंय माझं तनू?
रॉकी झाली का वरती साफसफाई करून?
झाली झाली,
इकडचे ह्या कोपरे बिपरे सगळं घेतलं का?
सगळं केलंय बाबा.
मग हे सोफ्यावरचं एवढं बेडसेट नीट कर. होय तुला काय काय काम येतात करायला?
काय पण काम सांगा की लगेच सगळी करून दाखव.
भांडी बी घासायचं तू तुला?
भांडी भांडी तर नादच करू नका, भांडी चकचकीत करून टाकतो.
अरे काय डोक्या बिक्या पडलं का काय तू?
ठोक्यो आठवत नाही.
ही तुला नीट टाकायला लावलं का असं खाली फेकून दे म्हणलं?
नीट भाषा नाही की त्याच्यावरती. माप चुकलंय, माप माप घ्या व्यवस्थित तुम्ही.
घेतो का तू दुसरा बनवून देतो का आम्हाला बनवून?
टेप आहे का टेप?
ओ होय ओ, इकडे या तुम्ही आधी.
काय झालं?
ह्यांनी बघितलं काय काम वाढून ठेवलंय मला?
ए यार बाबा, तुला काम करायला आणलाय का वाढवायला आणलाय रे?
तुम्हीच की म्हणलं काम वाढवायचं घरातलं.
तुम्ही ना आता माझ्या एक उपकार करा, ही पार्सल ना कुठून आणले तिथं नेऊन सोडा तुम्ही.
बरं तसंच करतो मग, ह्याला सोडतो आणि दुसरं घेऊन येतो.
दुसरं माझ्या कृपा करा, दुसरं नको तिसरं नको, ती पण तसलंच निघाली बॅग तर.
नाही ना, ती ह्याच्यापेक्षा बरं या. ती काय कर, नाही ना दुसरं चांगलं या, ह्याला सोडून येतो.
आता ह्याच्यावरूनच कळतंय की दुसरं कसं असेल ती. चला निघा.
हे का
मग आता काय करतो, तुला का काम एक सांगितलं म्हणजे दुसरंच करतो या.
परत कधीच येणार नाही तुमच्याकडे.
अरे नको येऊ जा, परत कधीच येणार नाही. बोला येतंय का नाही, परत कधीच येणार नाही.
अहो काकी, मी तर सुट्ट्यांसाठी आली आहे.
आता काय करते तुझं काका शाणा नाही तर काय करायचं? कसली माणसं घेऊन यायला लागलाय कामाला, ते वाढून ठेवले त्या माझ्या पोरांनी काम.
अगं मला पण आहे का नाही, मला तरी कुठे बघावतंय की असं तू काम करते ती.
अहो तुमचं हे नुसतं वर्ण वर्ण बोललंय बघा, मला तरी कुठं बघावतंय ती.
अगं पाटली नाही का कोण आहे या? मी त्या माणसाला बोलावलाय ना, परत एकदा करू का कॉल?
करा बरं एकदा.
थांब. अरे कुठपर्यंत आलाय रे? का सगळी साफसफाई झाली होती तू का? लवकर ये. हा काय तुझ 5-10 मिनिटं नका, ती राहू दे, आले होते करेल.
बबनराव, ओ बबनराव,
किती मिनिटात आली पोरं?
आणि लगेच
तीच असणार.
ओ बबनराव,
ए आलो, थांब रे,
अहो उघडा की दार.
ये आतमध्ये.
एवढा उशीर असतोय दार उघडा.
अरे काय आमची चालली साफसफाई, तुमची वाट बघून, मग चल ये आतमध्ये.
ओ बबनराव, लवकर काम सांगा आम्हाला, आमची काम करायला जायचंय घरी.
हा अरे हो, तुला सगळी सांगतो का मग, पण ही पार्सल कशाला आणलंय परत?
आता ह्याचं काय झालं?
आज सकाळी लय ताप दिलाय बाबा.
म्हणजे सकाळी आलत काही?
मग काय,
ह्याला कशाला आणले तुम्ही?
अगं ही ह्याच्या बरोबर होतं मागाशी, ती आले ह्याच्या बरोबर, ह्याला म्हणलं होतं नको आणू म्हणून.
कशाला आणलं ह्याला?
अहो काकू,
ए मी काय तुला काकू बिकू दिसते काय?
काकू म्हणतोय पाटलीने बाईक किती
अहो पाटलीन बाय ऐका की, ह्याची जबाबदारी ती माझी जबाबदारी. तुमचं घरचं काम सगळं व्यवस्थित करून येणार सगळं.
अरे पण ही लय उंड गं, ह्याला कशाला घेऊन आला तू?
अहो माझी जबाबदारी पाटलीन बाय.
आणलं ते राहू दे की मग, कशाला इकडे ते करू दे.
हा काकी, राहू दे.
पण ह्याने जर काय काम बिघडवलं तर तुला सरळ करेन ना मी.
अयो
हा मग काय, तसलंच असतं आमच्यात.
गोटू काय म्हणताय ते मला काय समजलं नाही.
तू गबस, तो वाईस गबस, तो माझी काय बोलू नको. हो
पण तुला घरातली काय काय काम येतात?
सगळे आता तुम्ही काय सांगता ते धुनापासून भांड्यापासून सगळे.
बरं बघ आता तुझ्या जबाबदारी सोडते ह्याला.
बरोबर, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, एकूण एक जाळी काढून देणार तुमच्या घराची.
जाळ्यात हे तू ना आतमधली भांडी घासून ह्याला साफसफाई करायला लावते मी.
बरोबर रॉकी, मी आता आज चाललोय, माझं काय लक्ष बाहेर राहणार नाही, सगळं व्यवस्थित काम करायचं. काय बबनराव?
चालतंय चालतंय. तनू त्याला किचन दाखव, आम्ही दोघे ह्याच्याकडे लक्ष देतो कसं काम करतोय ते.
हो हो चला, सगळी भांडी ती काढून.
चल हो सगळी भांडी ती ग.
हो हो हो.
हा चल, एक ही झाडू.
ये, हे बघ, इथले भांडी घ्यायचे. हे आमचं किचन आहे, तिथं धुवायचे, तिथं पण भांडी आहे.
एवढी भांडी धुवायची का?
हो.
ओके ओके, सगळी काम करून टाकतो तुमची.
जा नीट धु भांडी.
ओ, शपथ, कधी व्हायची एवढी भांडी? परदेसिया ये सच है पिया, अरे कहता है तूने मुझको दिल दे दिया. डिंग डंग डंग डिंग डंग डंग डिंग डंग डंग डिंग डिंग डंग डिंग डिंग.
हे बघ, हे पण धु, नीट धुवायचे. एक पण साबणचा डाग दिसायला नाही पाहिजे. डाग दिसला तर पूर्ण परत घासायला लागल.
ओके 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 ओके, तुम्ही म्हणताय तसंच करणार आता.
धु.
ला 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 ला, हर किसी को ला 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 ला, हर किसी को नहीं मिलता यह प्यार जिंदगी में. आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है, बर्तन धोने का बहाना है. कंटाळा आला. ओ, झाली भांडी घासून सगळी?
झाले का? चल हॉलमधलं काम करू, ये.
झाले.
चल.
हो, अहो हे काय करताय येडं?
ए यार, काय करतोय तू? काम करतोय का काय करतोय?
झाडू मारते झाडू.
काय लागा, तुला किती वेळा सांगितलं व्यवस्थित कस काय अवघडच आहे का.
अहो तुम्हीच आणलंय, तुमच्या बी गोळ्या संपल्या त्याच्या बरोबर.
काय मी म्हणलं नीट नीट करत तो गोट्या म्हणला की अरे गपला का.
कुठे आहे गोळी द्या की. झाडू मारते झाडू.
त्या गोट्या ना त्याला बोलवा बरं इकडे तुम्ही. ह्याला घेऊन जा म्हणावं पहिलं, लय त्याने वैताग दिलाय.
ए गोट्या, थांब. ए गोट्या,
तुझ्या आई बाप तुला कशाला सांभाळत असते?
आई बाप काय असतं ते?
वरण पडला का काय तू? आई बाप काय
बरं आज ऐक प्रिया, बऱ्यापैकी काम आतली पण उरकले आणि ह्याची उरकलेत ना.
ह्याची वय ही काय करत होता इथं तुम्ही बघायला पाहिजे होतं आता.
आता
ऐका ना काकी, तो मुलगा आहे ना मला बघून हसत होता आणि गाणी बोलत होता किचन मध्ये.
तुम्हाला सांगितलं होतं का नाही मी हे बावळ्या धंदा नका लावू म्हणून?
काय झालं?
हिच्याकडे बघून गाणी म्हणत होता किचन मध्ये.
अरे काय का मूर्खानं, तुम्हाला का कामाला आणले का आमच्या घरात बघायला आणले वे माणसांना?
अहो, काय झालं बबनराव?
साफसफाई करायला आणले साफसफाई.
काय धन्यवाद, तुम्ही आता जावा, जाऊ दे तुम्ही.
काय झालं?
असं कसं जावा?
मग
बघते की ह्यांच्याकडे असं कसं जावं म्हणताय तुम्ही?
अरे कशाला आणतीन, काय करते या?
तुला सांगितलं होतं का नाही मी घरातलं काम नीट नाही केलं, तुला सरळ केल्याशिवाय सोडणार नाही मी.
अहो पण पाटील बाई काय झालं?
काय झालं? ह्यांनी काय केलं ह्याला विचार की.
काय केलं मी तेव्हा?
आणि तू बी आतमध्ये चांगली गाणी म्हणत होता की हिला बघून.
काय आता अवघडच आहे. तुम्ही जावा, जा, जाऊ दे.
बबनराव पैसे.
पैसे बाय थांब, पैसे कुठलं रे?
बबनराव.
कसलं पैसे तुला? तुम्ही थांबवलं ह्यांना असलं जे झोपलं असतं ना.
काही जाऊ दे, दिवाळीच्या ह्याच्यात आहे ना, असल्या कार्यक्रमात आहे ना अजिबात ते हे करायचं नाही. आता आणले आपलं कसं आहे, तुला मदत करायसाठी मी आणली, नाही तर कशाला आणतो या.
तुम्हाला बी असं येडी कुठं गावतात काय माहिती.
बरं ऐक, जाऊ दे मरू दे. आता घरातली बऱ्यापैकी आपली पूर्णच तयारी झाली आहे साफसफाईची. आता एक काम करा, मी बाजार आणून देतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघी घरातलं दिवाळी करायचं बघा. मग आपला स्टॉल लावलाय तुम्हाला तर माहितीच आहे, स्टॉलवरती पण मला लक्ष ठेवायचं आहे.
हो माहिती.
आता शेवटी कसं आहे, आपल्याला पण गरज आहे, उद्या ती पण स्टॉलवर येऊ शकतात ना, आपल्या फटाकडा स्टॉल आहे म्हणल्यानंतर.
हो.
ठीक आहे, मग चला लागा तयारीला.
हो.
होय हां, आणि तू का कुठं मदत कर ग.
चला दाजी. हो हो.
हा चालतंय, या.
गावात कसला फटाफट फटाफट आवाज येतोय, काय भानगड आहे?
अरे रॉकी, गावात दिवाळीचा सण आहे. तो दिवाळीचा सण आहे ना, उत्साहात साजरा केला जातो, त्यामुळे असा आवाज येतो. आणि दिवाळीचा असं फटाकडा वाजवतो, लोक काय म्हणतात, आली दिवाळी.
आली दिलवाली.
अरे भया, आली दिलवाली नाही, आली दिवाळी. सणासुदीचा मार खायला लावशील. बबनराव, आपल्या काळात ते आलाम नाना होते, ते किती भारी बोलायचे हो.
हा.
हे आलं ना कोण?
अरे बाबा, आलम नाना म्हणजे सकाळचे लवकर उठायचे आणि प्रत्येकाला उठवत होते, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
कसे म्हणायचे? उठा उठा दिलवाली आली, मोती स्नानाची वेळ झाली.
बबनराव, ह्यो मार खायला लावला, तो खायला ना आपल्याला खायला लावेल.
अयो आई शपथ मार खायला लावशील का तू आम्हाला?
आणि दिलवाली नाही, दिवाळी दिवाळी.
दिवाळी.
कुठं असते आता ते अलाराम नाना?
आलाम नाना आता शक्यतो ते आजारी पडल्यात. मी काय म्हणतोय, त्यांची जागा तू चालव की.
मी चालवतो आणि सगळ्यांच्या घरी जाऊन म्हणतो, उठा उठा दिलवाली आली, मोती स्नानाची वेळ झाली.
हा
तुला काय म्हणायचंय ती म्हण, पण त्यांची जागा तू चालव. काय म्हणतोय बबनराव मी?
हा, सगळ्यांना उठवायचं आणि काय म्हणायचं?
चालतंय चालतंय.
उठा उठा दिवाळी दिवाळी.
दिलवाली आली, दिवाली.
हा तसं म्हण.
हा हा.
अरे तिथला माल म्हणजे राव चालत तुला नाही म्हण.
दिलवाली.
तुला मार खायला लावशील ना?
हो सावकार आले.
पोरांनो फटाकडं बिटाकडं वाजवलं का नाही?
फटाकडा काय सांगू सावकार तुम्हाला, पोते भरून फटाकडा, पोते भरून.
पोत भरून. अरे काय सांगतो, तुझ्यापेक्षा डबल फटाकडं मोठं मोठं आम्ही वाजवलं.
तू लागला पोत्याचं सांगायला आम्हाला.
रॉकी, कुणाच्या पण नको नादाला लागू, काहीतरी सांगायला लागलं. चल आपल्या इथनं.
अरे चला निघा, लागल का नाही माझी गरज तुम्हाला?
छा तुझ्या तो बघ तू काय.
खेळतू जिथे जाईल तिथं सावकार आपला अपमान करतात.
रॉकी, आपण दोघांनी मग त्याच्यावर काहीतरी बंदोबस्त लावला पाहिजे.
आपण काय करू माहितीये गौतू, संध्याकाळी आज 6 वाजता आहे ना, सावकाराच्या घरात बॉम्ब लाव, आयटम बॉम्ब.
हा. काय लाव?
आयटम बॉम्ब लाव.
आयटम बॉम्ब
हिरवावाला मोठा.
व्हायला मग तसंच करू.
लय मजा येईल.
मग माझ्याच माझ्या.
मजाच मजा.
मग 6 वाजता जायचं ना?
हा, 6 वाजता जाऊ.
मग फटाकडे खरेदी करायला जाऊ की.
ठेव की.
चल.
चल.
घ्या फटाके, घ्या फटाके, वाजणारे फटाके आणि न वाजणारे पण फटाके.
घ्या वाजणारे फटाके, आटोम बॉम्ब घ्या, कुठले बी घ्या.
अरे बोलव की गिरायकला का बघत काय बसलाय?
पाहिजे ते घ्या.
आप्पा असं म्हणले येतात का? फटाके घ्या फटाके असं म्हणा.
फटाके घ्या फटाके, स्वस्त फटाके. चला चला.
कुठलं कुठलं पाहिजे? अजून पण लय भारी क्वालिटीचं फटाकडे का? हे काय हितला तिथला माल नाही, दुबईचा माल आहे.
ओरिजिनल
तो तर फटाकडा ए, बया,
डायरेक्ट वर वर जाऊन दपकिरणी वस्तू.
ह्यो जर फटाकडा वाजवला ना, एकदा पेटवलं की इज्जतच नाही बाबा.
रात्रभर चालणार हो.
रात्रभर चालतंय.
अयो, मग तिथं थांबायला लागणार ना, कुठं
हा. हा, लय
फटाकडा आणा चाललोय, उचला उचली करू नको, लय मारते सावकार आहे. दुबईवरनं फटाकडा आणल्या.
काय करतात तर?
फटाके.
ए, ए, अरे काय तू येड आहे काय रे? एक तर सकाळी जर ना आम्हाला गिरायक नको नको गेलंय, तुला काय पाहिजे ते सांग.
अमेरिकेत असले फटाकडे मी कधीच बघितले नाहीत.
अरे एक नंबरला का फटाके ते?
दुबईचा माल आहे.
बबनराव शॉर्ट द्या, शॉर्ट.
किती शॉट पाहिजे सांग.
25 शॉट दे.
किती देता? 25 द्या.
ए, 25 शॉट दे एक.
काय सावकार, ते कसल्या फटाकडा आहे?
सगळ्यात मोठा.
ए 25 अजून काय पाहिजे? लवकर बोल, गिरायकाला येतात आम्हाला.
शॉट द्या ही तीन.
ही
ही
तीन हे काय इथं इथं?
हा, हे यार का अख्खीच माळ घे. अरे तुला माहिती आहे का बाबा, ही एकदा पेटावर इज्जत नाही हा?
पेटवायचं कसं?
खूप असा नुसता करायचा आहे, गाडी पेटीच नाही. हा.
ही दे की.
कुठले?
काय म्हणतात ती?
ढगात जाऊन वाजणार द्या की, ढगात जाऊन वाजणार.
ए तोप दे यांना.
घेरवरची तोप.
एक बस का?
आणि लुंगी द्या.
ए बाबा, नीट बोल की.
लुंगी.
घालायची नाही, वाजवायची.
मग
असं आहे होय.
लवंगी फटाकडे म्हण की.
मग लुंगीच की, आम्ही काय म्हणलं मग?
ए, दि लवंगी फटाकडे त्याला.
पिशवी देऊ का पिशवी?
अरे इथं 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 हा.
पावसाळा पावसाळा, उन्हाळा नाही पावसाळा.
अरे ते डांबरी फटाकडे महाग आहे ते.
अहो पावसाळा द्या.
हे घे पावसाळा घे, चल.
उन्हाळा नाही पावसाळा द्या.
ए दे रे बाबा पावसाळा दे.
ए उन्हाळा घे नाही तर पावसाळा घे.
पण घे.
दे त्याला, धर.
नाहीतर हे बघ.
मारू नका.
बस.
झालं का?
करा बिल.
आप्पा बिल करायचं.
काय उचललं नाही ना ह्यातलं काय?
नाही नाही, ऊस चालल्यावर काय टांगून हाणील त्याला.
ते कसलं फटाकडा आहे हो? ते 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 फटाकडा.
ए बाबा, ह्याचं बघ बिल अगोदर, तुझं आहे का बजेट?
पिशवीत भरून
ते कसलं आहे बबनराव?
1200 रुपये झाले.
हा.
नका किती माल आहे?
1200 रुपये.
अहो बबनराव, 1200 रुपयात पोत भरलं असतं आमचं.
अरे येड आहे काय? हेच फटाकडे जा बारामतीत आणायला, 5000 रुपये घेतील.
स्वस्त लावलाय का?
70% का डिस्काउंट दिलाय.
बरोबर.
कुठला पोर काय हो?
पिशवी पिशवी नको काय हातात नीट नको नको, पिशवी नको.
ए पिशवी दी.
आणि तुझ्या हातात.
घे.
ए यार, काय आमची क्वालिटी खराब करतो काय?
नाव ठेवतील माणसं आम्हाला.
बबनराव, ते कुठला फटाकडा आहे?
कुठला?
थांब ए, गोटे.
ते काय तो?
ए यार काय चाललंय?
कुठं काय चाललंय?
कुठं काय?
ए ह्यानी बबनराव फटाकडे
हातात नाही ती.
हॅलो,
माग दडवून ठेवले.
ए ए, थांब रे तू.
फोन आला मला.
धरा त्याला.
तनू, झाली का रे तयारी?
हो काका. हो झाली.
पण अरे ती बोलली की भाऊबीज झाल्यानंतर 1-2 दिवसांनी येईल म्हणून.
काकी कधी येणार आहे? अच्छा.
हम्म. लावूया. हम्म.
आप्पा.
काय?
फटाकडे वाजून येऊ का बाई जरा?
गपचूप कुठे निघाला फटाकडे वाजवाय?
काय राव हे.
की तिथं दोघ जण झोपल्यात. आज दोघ जण असे झोपल्यात ना, सुट्टी नाही द्यायची, वर्षभर ताप देतात आपल्याला. हो की.
कोणाचा आवाज येतोय काय आप्पा?
यो.